तर हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे आजच्या मिनी ब्लॉगमध्ये. तर सॉरी गाईज, मी आज खूपच दिवसांनी ब्लॉग टाकते. तर गेले आठ दिवस आम्हाला खूपच काम होतं म्हणून आम्हाला ब्लॉग टाकता आला नाही.
चला तर तुम्हाला दाखवते.
तर इथं आम्ही मेथीचा बी पेरलाय, तर या तुम्हाला दाखवते.
बारीक बारीक झालेले आहे. हे बघा, इथं बारीक बारीक झालेले आहे.
तर इथं आम्ही माठ भाजीचं बी पेरलेलं आहे.
चला तुम्हाला दाखवते. हे बघा, हे पण थोडं बारीक बारीक आलेलं आहे. हे बघा.
आम्ही कांदे पण लावलेले आहेत. हे बघा, त्याला मोड पण आहे. तर हे पेरून आम्हाला आत्ताशे आठ दिवस झाले आहेत.
याला मोठं व्हायला अजून आठ दिवस लागतील. आपण आठ दिवसानंतर ह्याचा रिझल्ट बघूया.
तर आजच्या ब्लॉग पुरते एवढंच. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.